अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात. सजलाय
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय गिरनारी श्री दत्त. उगवत्या सूर्याच्या साक्षीने हे निशाण रोज अखंड असं अक्कलकोटच्या दिशेने सगळे हे भक्तगण स्वामी महाराजांचे घेऊन चाललेत. आत्ता कुरकुंभ ते पुढचा टप्पा हा प्रवास सुरू आहे आणि सकाळचं रम्य वातावरण आहे, ऊन नाही आहे फार, त्यामुळे जास्तीत जास्त अंतर हे गाठण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यात सूर्य महाराज अगदी लाल बुंद असे छान पूर्वेच्या क्षितिजावर उगवलेत आणि आकाशाचा रंग सुद्धा अत्यंत सुंदर. आमचं मनोबल सुद्धा अत्यंत उत्तम. याला कारण आहे स्वामी समर्थांचं नाम, अखंड नाम. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.
हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय
हो पालखी निघाली बाबांची, सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
मानाची ही पालखी निघालाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
हो मान इथे साऱ्यांना, लहान कुणी ना मोठा, दाटी झाली भक्तांची गजबजल्या साऱ्या वाटा.
मान इथे साऱ्यांना, लहान कुणी न मोठा, दाटी झाली भक्तांची गजबजल्या साऱ्या वाटा.
पालखी आली बाबांची, सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
हा सोहळा बघून डोळ्यात दाटून आलंय पाणी, नाचती कोणी तल्लीन होऊनी, गाती हो कोणी गाणी.
सोहळा बघून डोळ्यात दाटून आले पाणी, नाचती कोणी तल्लीन होऊनी, गाती हो कोणी गाणी.
पालखी पालखी निघाली बाबांची, सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव.
देवदत्त श्री Swami Samarth Maharaj की.
Shri Swami Samarth Maharaj की.
महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Connected.
Shri Swami Samarth.
Connected.
चांदी सोन्याच्या पालखीत हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
निघाली बाबांची, सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
निघाली बाबांची, सजलाय हो देव माझा चांदी सोन्या हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात हा.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात. सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
Shri Swami Samarth मित्रांनो, आता आपण बघतोय तो स- सातवा आणि आठव्या दिवसाचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये या. Shri Swami Samarth.
स्वामी स्वामी जपते जपते अक्कलकोट जाना. स्वामी.
महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
थांबा माऊली, थांबा. अवधूत.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth Maharaj की जय.
स्वामी जपते जपते अक्कलकोट जाना. मत बिताना व्यर्थ जीवन स्वामी नाम बिना. मत बिताना व्यर्थ जीवन स्वामी नाम बिना. स्वामी स्वामी जपते जपते अक्कलकोट जाना. स्वामी स्वामी जपते जपते अक्कलकोट जाना.
तन्मन अर्पण करू फूल दिव्य स्वरूप रूपी हो भरला स्वामी, रूपी हो भरला. क्रांती भव कृपे, क्रांती भव कृपे चरणी नाचला. भेदभाव बाजूले नैवेद्य केला स्वामी, नैवेद्य केला. तन्मन अर्पण करुनी, तन्मन अर्पण करुनी लावाया निजानंद रंग रूपी हो भरला स्वामी, रूपी हो भरला. आनंदाचा नाथ, आनंदाचा नाथ भावे जुळविला. भेदभाव बाजूने नैवेद्य केला स्वामी, नैवेद्य केला. तन्मन अर्पण करुनी, तन्मन अर्पण करुनी लावाया. विडा घ्याओ स्वामी राया, भक्त वत्सल करुणालया, वेणू हात जोडोनिया, भावे वंदोनिया पाया, विडा घ्याओ स्वामी राया. ज्ञान दृष्टी मुखी फळ, तुझ्या कृपेचे फळ, मूळ आधार सोज्वळ, पापी पतित ताराया, विडा घ्याओ स्वामी राया. भक्ती कळना गवल्ले, माने चित्तही काढेले, नाम भय निर्मळ केले, सिद्ध झालो निर्माया, विडा घ्याओ स्वामी राया. रंगला साथ प्रेम भावाच्या सहित, त्याने केले लागे देह लावियला पाया, विडा घ्याओ स्वामी राया. तुझ्या जाती निर्मळ, पंथी दिले भक्ती बळ, धरुणी मनाची कोमळ, चरणी घातली काया, विडा घ्याओ स्वामी राया.
ज्योत सर्व भूतांच्या हृदयीत पायी येत लागे मनाची वळवाया विडा घ्याव स्वामी राया. विडा वृंदानाचे कटभरी नेणे उठीच्या चतुरी गोधरवरी अवरुरी तुझी समस्त ताराया विडा घ्याव स्वामी राया. कशाचे काय फळ.
Shri Swami Samarth मित्रांनो, आता अक्कलकोट स्वामी समर्थ पदयात्रे मित्र दादर इथून एकविसावं वर्ष आहे यांचं. चला, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वांना शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.